जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
Audio Jungle. Audio Jungle.
मतमोजणीसाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त. प्राधिकार पत्राशिवाय मतदान केंद्रात कोणालाही प्रवेश नाही. बीबी महामुनी. लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी उद्या 4 जूनला बुलढाणा येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत होणार आहे. मतमोजणी दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस विभागाकडून कडेकोट पोलीस बंदोबस्त करण्यात आला. यावेळी परवानगी आणि प्राधिकारपत्र बाळगणाऱ्यांनाच मतमोजणी केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे. मतमोजणी दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी 2 अतिरिक्त पोलीस अधीक्षक, 4 DYSP, 30 police निरीक्षक आणि सहाय्यक निरीक्षक, 400 पोलीस कर्मचारी आणि 400 होमगार्ड बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मतमोजणी केंद्रात मोबाईल, लॅपटॉप नेण्यास बंदी आहे. मतमोजणी केंद्रात ओळखपत्राशिवाय जाता येणार नाही. याशिवाय 149च्या नोटीस देखील काही लोकांना देण्यात आल्याची माहिती आज अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी दिली आहे. तसेच जिल्ह्यातील संवेदनशील ठिकाणी देखील पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
उद्या 4 जून रोजी मतमोजणी या ठिकाणी जिल्हा स्ट्रॉंग रूम असल्याने या ठिकाणी होणार आहे. यासाठी ITI कॉलेजमध्ये जे स्ट्रॉंग रूम आहे तिथे मतमोजणी केंद्र आहे, तिथे मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. यामध्ये 2 ॲडिशनल SP, 4 DYSP आहेत. यामध्ये जवळजवळ 30 PI आणि API दर्जाचे अधिकारी, सर्वसाधारण 400 लोक आणि या ठिकाणी ती 400 होमगार्ड्स एवढा मोठा बंदोबस्त या ठिकाणी मी तैनात केलेला आहे. आणि या ठिकाणी जी पर्याप्त व्यवस्था देखील आम्ही बंदोबस्ताच्या दृष्टीने सर्व केली आहे. त्यामुळे लोकांचं चेकिंग, लोकांना आत सोडताना घ्यायची प्रिकॉशन, काळजी, स्टॉपिंग पॉईंट, वाहनं वळवणे, वाहन डायव्हर्जन या सर्व प्रकारची तयारी आणि लोकांना थांबण्यासाठी ठिकाणं या प्रकारची सर्व तयारी आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आणि निश्चितच शांततापूर्ण वातावरणामध्ये उद्याचं मतमोजणी पार पडेल असा विश्वास आहे.
जे हुल्लडबाज आहे त्यांना काय इशारा देणार?
यामध्ये जे हुल्लडबाज आहेत वगैरे यांच्यावर तर आम्ही कारवाई करूच, परंतु त्या परिसरामध्ये जिथे स्टॉपिंग पॉईंट पासून कुणालाही आम्ही तिथे एंट्री देणार नाहीये. तिथे केवळ फक्त जे पासधारक आहेत किंवा ज्यांना अधिकृत ठरवले त्यांनाच फक्त एंट्री देण्यात येईल. त्यामुळे अशा हुल्लडबाजांच्यावर चोख कारवाई केली जाईल, परंतु त्यानंतर पेट्रोलिंग किंवा आमचे शहरभर आमचे पोलीस तैनात राहणार आहेत की ज्यामुळे त्यांना संधी मिळणार नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्ह्यात सर्वत्रच बंदोबस्त तैनात केलेला आहे. यामध्ये विशेषतः आपले जे विधानसभा मतदान केंद्र जे ठिकाण आहेत, बुलढाणा, चिखली, मेहकर, जळगाव जामोद, खामगाव, मलकापूर ह्यासारखी मुख्य शहरं आणि मुख्य ठिकाणं आम्ही त्या ठिकाणी स्ट्रायकिंग फोर्स ठेवलेले आहेत. ज्याही गावामध्ये काही वातावरण खराब करण्याचा प्रयत्न वगैरे करण्यात येईल अशा ठिकाणी सर्वत्र आम्ही आमचे पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि याबाबत आम्ही सर्वत्र 149च्या नोटीस देखील काही लोकांना दिलेल्या आहेत.